तर मस्त असे सँडविच आपल्याला क मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आणि शरीव बेबे पण मध्ये मध्ये येते. असं काही घरात नवीन बनत असेल तर मुलंही खूप एक्सायटेड असतात, कारण आमच्याकडे तर शक्यतो नाश्त्यामध्ये कधीतरीच असे आयटम केले जातात, पण मुलांना आवडतात म्हणून आठवड्यातून एकदा तरी मी हे करत असते. तर पप्पांना पण खूप आवडते, म्हटलं चला आज बनवूया. तर गरमागरम असे सँडविच इथे रेडी झालेले आहे. बघू शकता तुम्ही, अगदी टोस्टसारखे कडक सँडविच आपले बनतात, कुठल्याही आपल्याला ओव्हनची वगैरे गरज भासत नाही. आणि आता मी सर्वांसाठी सँडविच इथे सर्व करणार आहे. तर मी इथे केचप सॉस कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा तसेच जरी खाल्ले तरीही खूप छान लागतात. तर मी इथे टोमॅटो केचप आणि सँडविच सर्वांसाठी देणार आहे. तर सँडविच कसे दिसत आहेत नक्की सांगा. आणि आता इथे अभय आणि अभयचे मामा हे बसलेले आहेत नाश्ता करण्यासाठी आणि सगळ्यांनी खूप तारीफ केली, खरंच खूप छान झाले होते. आणि यानंतर देवयानी आणि मी आम्ही दोघीही सँडविच खाऊन घेतोय. मम्मीला आहे उपवास, त्यामुळे मग मम्मीने काही खाल्ले नाही. आणि आणि इथे दुपारी मस्त असा पाऊस पण चालू झाला होता आणि आज आहे देवयानीचा बर्थडे, तर आम्हाला तोही सेलिब्रेट करायचा आहे. तर तर त्यासाठी आम्ही विशेष काही प्लॅन बनवलेला नाही, म्हणजे घरीच भाजी वगैरे मागवणार आहोत आणि पोळ्या बनवणार आहोत घरीच, कारण वातावरण पण थोडंसं खराब होतं, वारं वगैरे सुटलेलं होतं, त्यामुळे मग आम्ही घरीच भाजी वगैरे आणून मस्त असा बड्डे सेलिब्रेट करायचं ठरवलं. तर इथे संध्याकाळच्या वेळी सगळे बाहेर बसलेले होते, शरयू पण छान खेळत होती आणि माहेरी असलं की कसं खूप खरंच रिफ्रेश वाटत असतं आणि निवांत असतो आपण. तर इथे भैया घेऊन आलेला आहे केक आणि आता हा केक मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण सेलिब्रेशन संध्याकाळी होईल आणि त्याने भाज्या पण बाहेरूनच मागवून घेतलेल्या आहे. तर मग भाज्याही पातेल्यामध्ये व्यवस्थित काढून ठेवते, त्यानंतर जेव्हा आम्हाला जेवण करायचं त्यावेळेस त्या गरम करता येतील, कारण अशा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये जास्त वेळ भाज्या ठेवूच नाहीत मुळात. त्यामुळे मी लगेच आलं कीच गरमच होत्या भाज्या, लगेच काढून घेतल्या. आणि बघू शकता खूप सुंदर अशा भाज्या इथे जवळच भेटतात, तर आणलेले आहेत एक शेवभाजी आणि एक आहे पनीर.
आणि संध्याकाळच्या वेळेला शरीव बघू शकता इथे खूप मस्त अशी खेळतीये. मम्मीच्या इकडे असलं की तिलाही खूप करमतं, कारण सगळे खेळायला मुलं वगैरे मस्त बाहेर खेळतात आणि छान त्यांच्यासोबत खेळत असते मुलांसोबत. बघू शकता मुलांशी गप्पा मारते आणि बॉल तिला त्यांच्यासोबत खेळायचा आहे आणि मुलंही तिच्यासोबत आनंदाने खेळतात, कारण ती खूप छान बोलते सर्वांशी आणि छोटी आहे त्यामुळे मुलांना पण छोटे लेकरं आवडतात.
घरीच बनवल्या होत्या आणि ते कांदा वगैरे आणि भातही बनवलेला आहे. तर चला तर या तुम्ही पण जेवायला. आणि अगदी मस्त असं जेवण झालेलं आहे, टेस्टी अशा भाज्या पण होत्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतात, लाँग की शॉर्ट, हेही मला कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.